समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Nimsod तालुका खटाव येथील ग्रामपंचायतीचे सरपंच महेंद्र लालासाहेब देशमुख यांच्या विरोधात ग्रामपंचायतीच्या पंधरापैकी चौदा सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केला आहे. सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करणं, ग्रामपंचायतीच्या विविध विकास कामात गैरकारभार करणं तसेच भ्रष्टाचाराच्या कारणावरून गावातील मोरे आणि देशमुख या दोन्ही गटांच्या सर्व सदस्यांनी तहसीलदार शशिकांत जाधव यांच्यासमोर अविश्वासावर सह्या केल्यात. यामध्ये उपसरपंच शीतल अप्पासाहेब सांगवे, सदस्य शशिकांत मोरे, सुनील मोरे, रवींद्र मोरे, अनिकेत भांदिरगे, हनुमंत पाटोळे, मनोज खिलारे, स्नेहा दिगंबर देशमुख, रेखा अशोक घाडगे, शुभांगी सुनील महाजन, स्वाती प्रकाश घाडगे, सीमा किरण शितोळे, सोनाली चंद्रकांत कदम, भारती अधिक घाडगे यांचा समावेश आहे. याबाबत सदस्य सुनील मोरे, शशिकांत मोरे, दिगंबर देशमुख यांनी ठराव दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना सरपंच श्री देशमुख यांनी पदाचा गैरवापर करून तीन वर्षात केलेला अनेक मनमानी कारभाराचा पाढा वाचून दाखवला. तसेच त्यांना शेती आणि इतर घरगुती कामांमुळे ग्रामपंचायतीचा कारभार पेलणं शक्य होत नसल्यानं त्यांची लवकरच पदावरून मुक्तता करण्यात येणार असल्याचं सांगितलं. तसेच त्यांच्या अकार्यक्षमतेमुळे दलित विकासाच्या अनेक योजना रखडल्याचा आरोप मनोज खिल्लारे यांनी केलाय. यावेळी बाजार समितीचे माजी संचालक काकासाहेब मोरे, काँग्रेसचे नेते मोहनराव देशमुख, निलेश घारगे देशमुख उपस्थित होते. दरम्यान सरपंच महेंद्र देशमुख यांनी आपले बंधू संतोष लालासाहेब देशमुख यांच्या नावे दिनांक चोवीस मे दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या सभेमध्ये ठराव क्रमांक दहा स्लॅश तेरा नुसार स्टोन क्रशर सुरू करण्यासाठी ना हरकत दाखला घेतला होता. मात्र सदरच्या स्टोन क्रशरची नोंद अद्याप ग्रामपंचायत दप्तरी केली नाही. यामुळे स्टोन क्रशर खुली जागा आणि त्या ठिकाणी बांधलेल्या तीन खोल्यांची नोंद ग्रामपंचायत नमुना नंबर आठ ला न केल्यामुळे ग्रामपंचायतीचा मोठ्या प्रमाणावर कर बुडालाय. या संबंधात गटविकास अधिकाऱ्यांच्या पासून विभागीय आयुक्तांपर्यंत झालेल्या पत्रव्यवहाराची माहितीही पत्रकारांना देण्यात आली.
नमस्कार, शशिकांत मोरे, ग्रामपंचायत सदस्य, निमसोड. निमसोड गावामध्ये पहिली वेळ अशी असेल की मोरे देशमुख पार्टी मिळून एका माणसावर विश्वास आणायची वेळ आली. आज तहसीलदार कसे म्हणजे मग बोललो मी, कधीही आले नव्हते कोण, एवढे सदस्य आले आणि सगळ्यांनी मिळून एका माणसावर विश्वास दाखल केला. ह्याच्यावर विचार करा गावातली काय अवस्था केली त्या माणसाने. काय म्हणते बोलावं एवढं विचार करा. हम्म.
बोला की.
अवस्था बेकार केली ना गावाची. त्यामुळे कसं झालंय, प्रत्येक कामात प्रत्येक कामात मनमानी, ग्रामसेवकाला कोणाची विचारायचं नाही, काय नाही. मी मला वाटतं कमीत कमी एक महिना झाला त्या आमच्या इथले गटर काढलं होतं, तिथे माणसं पडली रस्त्यावर. तिथं म्हणजे पायपा टाका पायपा टाकत नव्हती म्हणून टाका मग मागायला होतं. ग्रामसेवक तसलंच, सरपंच तसलं, मग कुठलंही मला घेतलं नाही. त्याला वाईटावून सगळ्या गावाने मिळून जे गाव चौदा एक म्हणजे विचार करा तुम्ही, अख्ख्या गावाने मोरे देशमुख गाडगे इतर समाज सगळ्यांनी मिळून आयुष्य ठराव आणलाय. त्याचे सगळ्यांनी विनंती नोंद घ्यावी एवढं बोलून मी थांबतो.
नमस्कार, मी सुनील मोरे, ग्रामपंचायत सदस्य निमसोड. आज अ, तहसीलदारांच्याकडे आम्ही आमच्या गावचे सरपंच श्री महेंद्र देशमुख यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केलेला आहे. चौदा सदस्य आमच्याबरोबर आहेत या अ, अविश्वास ठरावाच्या संबंधित. आणि खरं बघितलं तर त्यांनी गावचे सरपंच झाल्यापासून गावामध्ये कुठलंही विकास कार्य केलं नाही. गावामध्ये जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये सुद्धा त्यांनी राजकारण करून तो रस्ता पूर्ण केला नाही. आपल्या सवडीनुसार त्यांनी ते गावाचं कामकाज चालू ठेवलेलं आहे आणि त्यांना त्यांच्या शेतीमधून ग्रामपंचायतीमध्ये लक्ष देण्यास कसलीही वेळ नाही. त्यामुळे त्यांना आम्ही मोकळीक करून देण्यासाठी आणि त्यांना घरचं काम बघण्यासाठी घरी पाठवण्यासाठी आज अविश्वास ठराव दाखल केलेला आहे इथं. तर त्यांनी अ, या संदर्भामध्ये गावात विकासाच्या कामाबद्दल आणि जो काही भ्रष्टाचार झालेला आहे गावातील कामात तो बाहेर काढण्यासाठी आम्ही त्यांच्यावरती हा ठराव दाखल केलेला आहे. लवकरच तो बाहेर येईल आणि सरपंचांची कारकीर्द आता संपुष्टात आली असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
गावाचं, भावाचं, देवाचं जो खायला त्याला कधी सुख लागणार नाही.
निमसोडगावचे सरपंच यांची सगळी लांडी लबाडी आणि सारखं खोटं बोलायचं आणि भ्रष्टाचार, स्वतःच्या टोन क्रशरची नोंद न घालणे, घराचे तीन मजले असताना दोन मजल्याची नोंद लावणे, एक मजल्याचा कर बुडवण्याचा प्रकार केला. परत ना टोन क्रशरचा कर ही आज चार वर्ष झाली टोन क्रशर उभा आहे, एकही रुपया भरलेला नाही कर रुपी ग्रामपंचायतमध्ये. त्यामुळे आणि कामामध्ये पण भ्रष्टाचार दिसून येत होता. त्यामुळे संपूर्ण गावाने आणि चौदा सदस्यांनी अविश्वास ठराव दाखल केलेला आहे.
मनोज खिलारे, मागासवर्गीय मा- समाजातनं मी प्रतिनिधी आहे. माझ्या समाजात ह्या सरपंचाने एकही काम केलेलं नाही. प्रत्येक कामामध्ये अडचण आणली. प्रस्ताव दिलं तरी मंजूर करून दिलं नाही, तर वर पाठवलं नाही, तर जाणीवपूर्वक प्रत्येक कामात अडचण निर्माण केली. अंगणवाडी सेविका मुदतनीस घेताना पैसे घेऊन कामं केली आणि जाणीवपूर्वक कामं मागासवर्गीय माणसांची टाळले. स्मशानभूमीचं काम, समाज मंदिराचं काम आज तागायत त्यानं कुठल्याही कामात त्यानं दुर्लक्ष केलं. म्हणून सर्व सदस्यांच्या आम्ही विश्वासाचा ठराव आणला.
बरं, हे मी.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि सूरज भांडवलकर, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.